नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला जे आपण <clears throat> पंतप्रधान मातृवंदना योजनेसाठी जे आपण फॉर्म भरणार आहोत किंवा काही ताईंनी भरायला देखील सुरुवात केलेली आहे, तर त्या ताईंनी जे केलेलं काम आहे त्याचा जो मोबदला आहे, ज्याचा आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे मातृवंदना योजनेच्या फॉर्मसाठी, तर त्या योजनेचं जर तुम्हाला पैसे हे मिळणार, पण कधी मिळणार, ज्या वेळेस तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे की त्या पद्धतीने तुम्हाला प्रोसेस करायची आहे आपल्या पोर्टलवर जाऊन. ज्या वेळेस तुम्ही पोर्टलवर जाऊन आपल्या स्वतःच्या लॉगिन करून, आता तुम्हाला लॉगिन पासूनच सगळं दाखवून देते, त्याच्यानंतर आता थोडं लॉगिन पटपट सांगते, त्याच्यानंतर महत्त्वाची जी प्रोसेस आहे ती लगेच सांगणार. तर ताईंनो, आपल्याला ही प्रोसेस अंगणवाडी सेविका म्हणून स्वतः सगळ्यांनी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला ते ला मातृवंदना योजनेचे जो बेनिफिट आहे, जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबरोबर आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. परंतु ज्यांचं आधारवरती नाव तिथे आहे ते जर चुकलेलं असेल तर त्यांना करता येणार नाही, त्यांना त्यांच्या मॅडमांशी संपर्क साधावा लागेल. परंतु ज्यांना ज्यांचं आधारप्रमाणेच नाव तिथं असेल आलेलं, तर त्यांनी मात्र ह्या पद्धतीने डायरेक्ट करायचं आहे. अगदी सोपं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये अडचण येणार नाही. आणि कुठलेही अपडेट पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे असतील किंवा ह्या मातृवंदना योजनेच्या पोर्टलचे असतील तर आपण ते वेळोवेळी करावे, जेणेकरून आपल्याला काम करायला सोपं होईल. तर बघा, आणि आतापर्यंत चॅनलला अजून कोणी जुळलं नसेल तर त्याने नक्की जुळा, कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ह्या सांगितल्या जातील. आणि मातृवंदना योजनेचा फॉर्म कसा भरायचा याचा देखील मी व्हिडिओ लवकरच करणार आहे, परंतु खूप साऱ्या ताईंची मागणी आहे, पण सद्यस्थितीला ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे म्हणून तिला मी आधी रेफर प्रेफर दिला आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आणत आहे. तर बघा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण ज्यावेळेस आपलं P M M Y V Y या या वेबसाईटवर जातो आणि ती वेबसाईटवर गेल्यानंतर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं, तर तिथे आपण लॉग इनवर क्लिक करायचं, हे सगळ्यांना माहिती आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे, तो देखील सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर आपल्याला कॅपचा इथं भरायचा असतो, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. अगदी धावतीत घेत आहे, इथं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तो आपल्याला कुठला टाकायचा असतो, अगदी सगळ्यांना माहिती आहे. तर इथे आपल्याला युजर I D आहे, आपला अंगणवाडीचा अकरांकी कोड सुरुवात आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर पासवर्ड देखील आपला एकच आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला इथं भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला लॉग इन करायचंय. अशा पद्धतीने आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. हे झाल्यानंतर मग आपल्याला आपल्याला ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे, म्हणजे आपला जो फोन आहे तो आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे, हे ऑप्शन येतं. त्याच्यानंतर मग आपल्याला ओ टी पी टाकायचा असतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, सेम या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर तुमचं या पद्धतीने पोर्टल ओपन होतं. बघा, डॅशबोर्ड आपलं ओपन होतं, म्हणजे मातृवंदना योजनेचं जे पोर्टल आहे ते अशा पद्धतीने आपलं ओपन होतं. बघा, तुम्हाला वाटत असेल तर ही वेबसाईट तुम्ही टाईप करू शकता. बघा, ही वेबसाईट आहे इथं आलेली, तर ही ती वेबसाईट आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा. P M M V Y dot V C D dot gov in ही आपल्याला टाकायचं आहे. <clears throat> तर ही आपली वेबसाईट आहे. तर आपण इथपर्यंत आलो. इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्यासमोर हे डॅशबोर्ड आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला ह्या ज्या तीन लाईनिंग आहे तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर हे पेज ओपन होतं. बघा, कुठलं डाटा एंट्री, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला याच्यातनंच लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन देखील करायचं आहे, ड्यू लिस्ट देखील बघायची आहे आणि जी आपली माता अपात्र असेल तर तिला देखील आपल्याला इथूनच अपात्र करायचं आहे. तर आपल्याला डाटा एंट्रीवर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा, या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या खालच्या ऑप्शनला यायचं आहे. बघा, कुठल्या ऑप्शनला यायचं आहे हे प्रोसेस करण्यासाठी आपल्याला add A W W and ASHA worker profile, म्हणजे ही आपलीच आहे, अंगणवाडी सेविकांचीच प्रोफाईल आहे. तर आपल्याला ह्या आपल्याला आपली प्रोफाईल अपडेट करून घ्यायची. काय करायचंय, आपल्याला आपली प्रोफाईल अपडेट करून घ्यायची. कार्यालयाने आपली नावं टाईप करून टाकलेली आहेत, फक्त ती नावं आपली आधार घेऊन आपल्याला आधार समोर ठेवायचं आहे आणि आधार समोर ठेवूनच आपल्याला आधार क्रमांक तिथे टाकायचा. तर काय करायचं ते तुम्हाला पुढे दाखवते. परंतु आधारला मॅच होणार जर तुमचं नाव असेल तिथं टाकलेलं तरच तुमचं ती प्रोफाईल आहे ती अपडेट होईल, अन्यथा ती तुमची अपडेट होणार नाही. तर आपल्याला ह्या ऑप्शनला आधी क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. बघा, ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. मग या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ह्या चौकोन बॉक्सला आपल्याला टिक मार्क करायची, म्हणजे परमिशन द्यायची. बघा, तुम्ही बघू शकता, एक एक तुम्हाला दाखवते. बघा, add Aadhaar details of anganwadi worker, आपणच म्हणा ते आशा, आता त्यांच्याकडनं काम गेलेलं आहे परंतु अजूनही त्यांचं नाव का आहे हे मला पण समजलं नाही, पण असो, आपल्याला अंगणवाडी ताईंनाच हे लॉगिन करायचं. तर आपल्याला पहिले परमिशन चौकोन बॉक्सला द्यायची आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला आपलं नाव बघायचे. जर आपलं नाव अगदी करेक्ट जर असेल, बघा जर नाव करेक्ट असेल स्पेलिंगमध्ये, म्हणजे आधारवरचं नाव आणि इथं टाईप केलेलं नाव जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची मिस्टेक नसेल तर आपल्याला फक्त इथे आधार क्रमांक टाकायचा आहे, बाकी काही करायचं नाही. आधार क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपली जॉईनिंग तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं ॲड्रेस टाकायचा आहे. आता तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाख करूनच दाखवते की कशा पद्धतीने मी टाकलेलं आहे. तर बघा, आधार नंबर आधी टाकून घ्यायचा. आधार नंबर टाकल्यानंतर तिथंच आपल्याला आधारच्या याच्यावर क्लिक करायचं. बघा, आता आधारचं ऑप्शन आहे, तिथंच तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आता आधार टाकला ना आपण, तर तिथे आधार टाकल्यानंतर त्याच्यावरच क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचा जर मेसेज आला की Aadhaar is ऑथेंटिकेटेड म्हणजे तुमचं आधार हे ऑथेंटिकेटेड आहे, म्हणजे ते व्यवस्थित आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आणि मग आपण ओकेवर क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आधारच्याच कॉलमवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर असा मेसेज आला म्हणजे तुमचं अगदी परफेक्ट आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही, नाव तुमचं मॅच होत आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, एवढा याचा सरळ अर्थ आहे. मग आपण ओकेवर आपल्याला क्लिक करायचंय. हे झाल्यानंतर मग आपल्याला खाली यायचंय. खाली आल्यानंतर आपल्याला आपलं काय करायचं आहे, मग इथं date of attachment of F F with anganwadi centre, म्हणजे तुमची अंगणवाडीला तुम्ही रुजू झाले ती दिनांक, ज्या दिवशी तुम्ही हजर झाले ना तर तो दिनांक आपल्याला इथं टाकून घ्यायचा. मग आपल्याला काय करायचं आहे आता की ते आपल्याला डेट ह्या कॉलमवर आपल्याला क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. आपण डेट याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार. मग आपल्याला काय करायचंय, आपल्याला इथं क्लिक करायचं आहे, इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग तुमच्यासमोर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. बघा ह्या पद्धतीने पेज ओपन होण्यानंतर आपलं वर्ष आपल्याला टाकायचं आहे. आता मी दोन हजार बारावर क्लिक केलं, दोन हजार बाराची जॉईनिंग, तर मी दोन हजार बारावर क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला आता महिना आपल्याला सिलेक्ट करायचा, जो आपला महिना असेल तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आता म्हणजे अगदी सोपी प्रोसेस आहे, आपल्याला टाईप करायचं नाही. आपल्या कॅलेंडर ओपन केल्यानंतर आपल्या समोर सगळे वर्ष ओपन होतात. मग आपलं जे वर्ष असेल त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. तर तुम्ही बघू शकता दोन हजार पंचवीस पासून आपण या पद्धतीने स्क्रोलिंग करत जायचं. जर तुम्ही कदाचित तुम्ही ऐंशी नव्वद वाले एकोणनव्वद वाले देखील असाल तर तुमच्या सगळ्यांचे वर्ष ओपन होतात. एक एक आपल्याला स्क्रोलिंग करत जायचं. ज्या पद्धतीने आपण डाटा एंट्री करतो आणि डाटा एंट्री करत असताना आपलं गावाचं नाव जशा पद्धतीने आपण सिलेक्ट करत जातो त्या पद्धतीने आपल्याला सरकत जायचं आणि ज्याच्यावर आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. जर तुम्ही पाहिलं तर दोन हजार बारावर मी क्लिक केलेले आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला आता दिनांक सिलेक्ट करायची आहे, म्हणजे महिना आणि तारीख आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर मग आपल्याला त्याच्यासाठी काय करायला, ज्या पद्धतीने आपण वर्षाच्या कॉलमला क्लिक केलं त्याच पद्धतीने आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला आता महिन्याच्या कॉलमवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कारण वर्ष आपलं येऊन गेलं, आता आपल्याला महिन्याच्या कॉलमला क्लिक करायचंय. महिन्याच्या कॉलमला क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग याच्यातील तुपला, तुमचा महिना कुठला आहे, बारा महिने आपल्यासमोर येतील, तर त्याच्यातील त्या वर्षाचा जो महिना असेल, आता इथं डिसेंबर वर मी क्लिक केलेले म्हणजे ही जॉईनिंग तारीख आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला महिन्यावर क्लिक करायचंय आणि त्याच्यानंतर महिना आल्यानंतर आपल्याला तारखेवर क्लिक करायचं. तर बघा तुम्ही बघू शकता मी इथं माझी आधार क्रमांक टाकलेला आहे, त्या इथे नाव होतं माझं ते करेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे आणि तो टाकून झाल्यानंतर मग म्हणजे तो टाकल्यानंतर याच्यावर क्लिक केलेला आहे, नंतर तो ऑथेंटिकेट आहे ते केलेला आहे. त्याच्यानंतर इथं दिनांक टाकून घेतलेली आहे. दिनांक बघा तुम्ही बघू शकता बारा बारा अशा पद्धतीने ही टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर इथं पत्ता टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला आपला जो ॲड्रेस आहे, जो पत्ता आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे अंगणवाडीचा आणि त्याच्यानंतर मग आपल्याला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर जर तुमची सगळी माहिती अगदी करेक्ट आणि बरोबर असेल तर तुमचं ह्या पद्धतीनं मेसेज येतो, रेकॉर्ड हॅज बीन अपडेटेड. बघा तुम्ही बघू शकता. बघा तुमचं जर अगदी परफेक्ट सगळं असेल तर अशा पद्धतीनं मेसेज येतो, record has been updated successfully. तर अशा पद्धतीने आपल्याला आपलं जे मातृवंदना योजनेचं जे पोर्टल आहे तर ते पोर्टल आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इकडे फिरून बघायची गरज नाही, हे परत कोरं होतं, परंतु आपल्या इथे वर जर मेसेज आला तर record has been updated successfully असा मेसेज आला म्हणजे तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट झालेली आहे. आधार तुमचं ह्या प्रोफाईलला लिंक झालेला आहे, कारण की आपल्याला हा येणारा पैसा डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने पैसा येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपलं आधार लिंक असेल तर डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार. म्हणून आपल्याला जे आपण काम करणार ते काम करण्यासाठी जे पैसे येण्यासाठी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सगळ्यांनी हे करून घ्यायचं आहे. फक्त ज्यांचं नावाचा प्रॉब्लेम असेल, ज्यांचं नाव आधारशी जुळत नसेल त्यांना मात्र आपल्या प्रकल्प अधिकाऱ्याला संपर्क साधावा लागेल. आधी आपल्या मॅडमांना सांगायचं, ते त्यांच्याशी संपर्क करतील आणि त्याच्यानंतर इथे तुमचा बदल केला जाईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं तुमचा आधार क्रमांक हा टाकून मी सांगितल्याप्रमाणे सगळी प्रोसेस करून या पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर अगदी सोपं आहे ताईंनो हे काम. जसा व्हिडिओ बघाल, जसं तुमचं टाकलेलं असेल तर अशा पद्धतीने करून घ्या, कारण की हे जर तुमचं केलेलं नसेल तर तुम्हाला केलेला कामाचा मोबदला भेटणार नाही. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंट नक्कीच करा. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओ व्हिडिओपुरता एवढंच सांगते आणि थांबते.